नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी मराठी विषयाचे प्रकरण आठवे प्रिय बाई स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने असे आहे. आ. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तुम्ही कशावरून ओळखले? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीने स्वतःचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात लिहिलेले आहे. ई. उर्मिला आनंदाने का उडाली? उत्तर, टीव्हीवरच्या बातमीत आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना उर्मिलाला तिच्या बाई दिसल्यामुळे ती आनंदाने उडाली. ई. उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? उत्तर, उर्मिला सध्या पाचवीच्या वर्गात शिकत आहे. उ. उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उत्तर, उर्मिलाने तिसरीच्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत. उ. उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय या वाक्यावरून उर्मिलाचे तिसरीच्या बाईंच्या घरी येणे जाणे होते हे समजते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ. उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला, का दिला? उत्तर, बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला म्हणून उर्मिला अभिनंदन करण्यासाठी बाईंना फोन लावत होती, पण फोन लागेना. तेव्हा आजोबांनी सांगितले की फोनचे काही खरे नाही, त्यापेक्षा बाईंना पत्र लिही. हा सल्ला आजोबांनी उर्मिलाला दिला, कारण पत्र बाईंना कायम आठवणीत राहील. आ. पाचवीत आल्यापासून उर्मिलाच्या कोणकोणत्या गोष्टीत बदल झाला? उत्तर, पाचवीत आल्यापासून उर्मिला शाळेला एकटी चालत जाऊ लागली. तिला एकदम आपण मोठे झालो आहोत असे वाटू लागले. पाचवीत गेल्यापासून उर्मिला अभ्यासात तर करतेच, पण भरपूर खेळतेही. ती दररोज संध्याकाळी जवळजवळ 2 तास मैदानावर खेळते. पाचवीत आल्यापासून हा बदल उर्मिलात झाला. ई. उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उत्तर, उर्मिलाने पत्रात बाईंनी गाऊन शिकवलेल्या कवितांचा व स्नेहसंमेलनात बसवलेल्या नाटकाचा उल्लेख केला आहे. तसेच बाईंनी सहलीला घेतलेल्या भन्नाट खेळांचा उल्लेख केला आहे. उर्मिलाने पत्रात बाईंच्या घराबाहेरच्या गुलमोहरचा उल्लेख केला आहे. तसेच स्वाती, जय व सन्मान या मित्रमैत्रिणींचा उल्लेख केला आहे. पाचवीत आपल्यात कोणता बदल झाला हेही उर्मिलाने पत्रातून सांगितले आहे. प्रश्न क्रमांक 3. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्ही टीव्हीवरचे कोणते कार्यक्रम बघता? उत्तर, आम्ही टीव्हीवरचे कार्टून्स, नॅशनल जिओग्राफी आणि डिस्कवरी हे कार्यक्रम बघतो. संध्याकाळी बातम्याही पाहतो. आ. टीव्हीवरचे कोणते कार्यक्रम तुम्हाला बघायला आवडतात? का आवडतात? उत्तर, आम्हाला टीव्हीवर कार्टून, नॅशनल जिओग्राफी आणि डिस्कवरी हे कार्यक्रम बघायला आवडतात, कारण कार्टून पाहताना आम्हाला मजा वाटते आणि हसायला येते. नॅशनल जिओग्राफिक आणि डिस्कवरी यातील निसर्ग आणि प्राणी पाहायला आवडते. ई. तुमच्या घरातील मोठी माणसे तुम्हाला कोणते कार्यक्रम बघायला सांगतात? त्यामागील कारणे सांगा. उत्तर, आमच्या घरातील मोठी माणसे रामायण, महाभारत अशा सिरियल पाहायला सांगतात, कारण आमच्या संस्कृतीचे आम्हाला ज्ञान व्हावे हा त्यामागचा हेतू आहे.
ई. दूर राहत असलेल्या व्यक्तींना तुमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल तर, त्यांना काही विचारायचे असेल तर तुम्ही कोणती माध्यमे वापरता? उत्तर, दूर राहत असलेल्या व्यक्तींना आमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल, त्यांना काही विचारायचे असेल तर आम्ही भ्रमणध्वनी, दूरध्वनी किंवा पत्रलेखन ही माध्यमे वापरतो.
अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.